शेतावरील आज राब पेरणी आहे आणि आज मला तर मग थोडं टिलर फिरूया. आणि आता आई पेरायला चाललेली आहे. तर हे आता धान्य असं पेरून
खेकडा याला बोलतात. तर
प्रत्येक शेतकरी एक आनंदाने आज पेरणी करताना भात पेरणी करून झाल्यानंतर असा त्याच्यावर झोपवला फिरवायला पेरणी आणि झोपा फिरून झालेला आहे. खूप दम झालेला आहे. तर मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आलो आहे आमच्या शेतावरील आज राब पेरणी आहे आणि आज आमची शेतावरची राब पेरणी आहे आणि त्यासाठी आता आलेलो आहोत आणि टिलर चालू आहे. तर चला तर मग आपण राब पेरणी आणि सर्व शेतावरतील काय चाललं ते बघूया. आणि इथे सर्व थोडं काम चालू आहे आईचं. आणि हे आहे शेतामध्ये धान्य पेरायला आणलेलं आहे, तर सुवर्णाचे. तर आता आपण शेतामध्ये पेरणी करणार आहोत नंतर. आता सध्या टिलर फिरत आहे. तर चला तर मग पाहूया सर्व शेतावरील शेतकऱ्यांची आजची पेरणीची सर्व घाई उडालेली आहे, कारण आज पावसाने रात्री 2:30 वाजता पडून सर्व शेतकऱ्यांना खुश केलेलं आहे आणि सर्वांची आज घाई झालेली आहे पेरणीसाठी. तर आता आमच्या शेतावरती आलेला आहे. तर चला तर मग थोडं टिलर फिरूया आणि घेऊया शेतावर.
तर मित्रांनो, आलेलो आहे शेतावर. शेतावर पाहू शकता तर व्यवस्थितपणे आता रात्री पाऊस पडल्यामुळं शेतातली जमीन भिजलेली आहे आणि राब पेरणीसाठी अशी व्यवस्थित सुकलेली आहे. त्यामुळं फोडण्यासाठी जे रोटरीला टिलरच्या चिपकतो ते चिपकत नाही, कारण लवकर आणखीन आलो असतो तर रोटरी किंवा नांगरच्या फालाला माती चिपकली जातं, त्यामुळे व्यवस्थित फोडता नाही जमीन. तर आता व्यवस्थितपणे जमीन जरा सुकलेली आहे, त्यामुळं फोडणीसाठी व्यवस्थित जमत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने सर्व शेतावरील आपली प्रत्येक शेतकऱ्याची कामं चालू आहेत. तर मित्रांनो, मी जेवढं आपल्यालापर्यंत जे काही नवीन नवीन काय करता येईल त्याचा एक आपल्यापर्यंत व्हिडिओ करून दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. मला तर भरपूर सर्व कोणत्याही कामाची भरपूर आवड आहेतच. तर टिलर असो किंवा नांगर हे सर्व आपल्याला येतं. शेतीची कामं थोडी थोडी का आपण पण करत असतो, कारण आवड महत्त्वाची असते आणि ती आवड आहेतच पहिल्यापासून. शेतकरी म्हटलं का हे सर्व करणं भागच पडतं. तर आता आपला शेतातील पेरणीचं सर्व राब फोडणी झालेली आहे आणि आता पाहिलंच असाल तर निघालेलं आहे. जे टिलर आहे हे प्रफुल पाटील आणि त्याच्यावर एक असलेला त्याच्यासोबत जगू पाटील असे दोघंजणं आपले टिलर आपल्या शेतामध्ये फोडणी करून झालेली आहे. चला तर मग.
तर आता हे सुवर्णाचे धान्य आहे आणि आता आई पेरायला चाललेली आहे.
तू घे.
घेच.
सावकाश सावकाश.
तर आज असं सर्व फोडून झालेलं आहे टिलरनी आणि शेतकऱ्याला एक वेगळाच आनंद असतो आज पेरणीचा. तर पेरणी करताना सर्व तर पेरणीला आज सुरुवात केलेली आहे. तर हे आता धान्य असं पेरून त्यानंतर ते रुजणार आहे. तर हे असं धान्य पेरावं लागतं. तर एक सर्वांना तर माहीतच आहे, बहुतेक सर्व काही शेतकरीच आहेत आपल्याकडं असं आहे. तरी एक व्हिडिओ करून आपल्यापर्यंत एक आवडीने एक करून दाखवण्याचा एक प्रयत्न असतं. तर अशा पद्धतीने सर्व पेरणी चालू आहे. मी सुद्धा पेरणी करणार आहे. तर आईला सुद्धा पहिल्यांदा दिलेली आहे पेरणी करायला. तर तू बोल पेरणी पहिली कर असं आहे. ही सर्व आमचं शेत आहे. तर आपल्याला 5-6 दिवसानंतर हे सर्व आपल्याला 5-6 दिवसानंतर किंवा 10 दिवसानंतर हे आपलं सर्व शेत हिरवगार दिसणार आहे.
करताना एक आत्ताच नवीन आपल्याला म्हणजे खेकडी आणि खेकडा याला बोलतात. तर छोटंसंच पिल्लं आहे अजून हे पण. तर आजच रात्रीच्या पावसात हे वर शेतातून आलेले आहेत बिलातून, पाहू शकता.
तर मित्रांनो, अशी आज पेरणीचा आनंद घेत प्रत्येक शेतकरी शेतावरती पेरणी करत आहे, आनंदाने आज पेरणी करताना. आणि हे आता 10-15 दिवसांनी सर्व आस्ते आस्ते हे रुजणार आहे. आता पावसाची वाट बघतच होते, पण रात्री पाऊस पडलेला आहे आजच्याच रात्री. तर हे आज शेतकऱ्याचे मोत्याचे दाणे खूप मोलाचे आहे आणि सर्वच म्हणजे आहेत शेतकरी ते आज खूप आनंदात आज पेरणी करत आहेत. नंतर असं भात पेरणी करून झाल्यानंतर असा त्याच्यावर झोपवला फिरवायला लागतं, जेणेकरून हे धान्य पेरलेलं आहे भात, ते आतमध्ये जमिनीत व्यवस्थितमध्ये म्हणजे मातीमध्ये गेलं पाहिजे, तर त्यानंतरच तो रुजवा होऊ शकतं. अशा पद्धतीने सर्व हे झोपवायला फिरवावं लागतं. तर चला तर मी जातो आता झोपवायला फिरवायला, कारण एक व्हिडिओ करायसाठी कोण नाही, म्हणून त्याच्यात अधूनमधून थोडा.
तर हे झोपोला आहे, हा झोपोला आपल्या झाडांच्या फांद्यांपासून बनवलेला आहे. कारण हा झोपोला फिरवण्याचे गरजेचे आहे, कारण हा फिरवल्यानंतर आपल्याला दोन फायदे तर होतातच. ते म्हणजे आपले धान्य पेरलेले असते ते याच्यामुळं जमिनीमध्ये दडकलं जातं, त्यामुळे रुजवा व्यवस्थितपणे त्या धान्याचा होतो. आणि दुसरं कारण म्हणजे असं आहे की पशुपक्षी हे धान्य टिपू नाही शकत, कारण आतमध्ये जमिनीत जास्त गेल्यामुळं, कारण वर जर राहिलं तर पशुपक्षी हे धान्य टिपतात. असे हे शेतकऱ्याचे शेतीचं काम असतं. त्यानंतरच हे मोत्याचे दाणे आपल्या घरी येतात.
तर मित्रांनो राब पेरणी आणि झोपा फिरून झालेला आहे, खूप दम झालेला आहे आता. तर चला तर मग आता आपण जाणार आहे, पाऊस पण आलेला आहे. चला पेरणी झाल्यानंतर पण पाऊस आला, एक समाधान झालं आणि आई आणि मी आता झालं पेरणी केलेली आहे आणि आता निघतो. चला तर मग मित्रांनो भेटूया दुसऱ्या नवीन अशाच व्हिडिओमध्ये.